महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना वीज मंडळाकडून अचानकपणे कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता वीज पुरवठा जो खंडित केला जातो, या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा चालू होता, परंतु याची दखल कुणी देखील घेत नव्हतं. पाणी असून शेतकऱ्यांचे माल ही विजे वाचून जळत होते. शेतीपूर्वक जे दुग्ध व्यवसाय आहेत, उदाहरण म्हणून सांगतो की काही शेतकरी बांधवांनी दहा गायांचा, वीस गायांचे असे त्यांचे गोठे आणि ज्यावेळी या गोठ्यामध्ये त्यांना गायांचं दूध इलेक्ट्रिक मशीनच्या माध्यमातून काढलं जातं, त्यावेळी देखील हा वीज पुरवठा खंडित होत होता आणि त्याच्यामुळं हा दूध उत्पादक शेतकऱ्याला देखील दूध काढण्याकरता जी मशीन वापरावं लागतं ते सुद्धा बंद पडायला पडत होतं. त्याच्यामुळं दूध काढण्यामध्ये देखील अनेक अडचणी निर्माण होत होत्या. आपणा सर्वांना जसं दूध व्यवसाय हा शेतीला एक पूरक व्यवसाय आहे, तशाच प्रकारे या परिसरामध्ये कुक्कुटपालन, पोल्ट्री फार्म हे देखील मोठ्या स्वरूपामध्ये आहे. पोल्ट्री फार्म पूर्वी होत्या, आता आधुनिक पद्धतीमध्ये एअर कंडिशन पोल्ट्री फार्म देखील शेतकऱ्याच्या मुलांनी बँकांचं कर्ज घेऊन उभे केलेले आहेत आणि तेथे देखील हा अचानक इमर्जन्सी लोड शेडिंगमुळे एवढा मोठा फटका बसला की तिथं देखील अनेक पक्षी मृत झाले आणि जनरेटरच्या माध्यमातून पोल्ट्री चालवणं हे काय परवडत नाही. मी या निमित्ताने आपणा सर्व बांधवांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ही जी परिस्थिती निर्माण झाली याच्या संदर्भामध्ये आपण त्याचा बारकाईने अभ्यास केला की हे आंबेगाव तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्याच्या काही भागामध्ये का घडतं, तर या परिसराला जो वीज पुरवठा होतो या आंबेगाव तालुक्यामध्ये काही भागामध्ये, उदाहरण म्हणून आपणा सर्वांना सांगतो की कळंबचं सबस्टेशन आहे, वडगाव काशिंबेगचं सबस्टेशन आहे, त्यानंतर घोडेगावचं सबस्टेशन आहे, वर बोरघरचं सब तळेघरचं सबस्टेशन आहे. या जे सबस्टेशन्स आहेत तर याला जो वीज पुरवठा होतो हा नारायणगाव एकशे बत्तीस के व्ही पॉवर हाऊसच्या माध्यमातून तेहतीस के व्हीला हा विजेचा सप्लाय होतो आणि नारायणगावला जी वीज मिळते ती आळेफाटा टू ट्वेंटीच्या माध्यमातून मिळते आणि आळेफाट्याला जी येते ती चारशे के व्ही बाबळेश्वरवरून येत असते. परंतु आंबेगाव तालुक्याचा उर्वरित जो भाग आहे, मंचर सबस्टेशन, त्याच्यानंतर अवसरी बुद्रुक, पेठचा आहे, पिंपळगावचं तेहतीस केव्ही, पिंपळगाव एकशे बत्तीस केव्ही, त्याच्यानंतर निरगुडसर, नंतर शिंगवे आणि रांजणी ही आंबेगाव तालुक्यामधील आणि काठापूर आणि शिरूर तालुक्यामधील पाबळ, जांबूत, कान्हूर मेसाई, पिंपरखेड ही जी सबस्टेशन्स आहेत आणि जुन्नर तालुक्यामधील पारगाव मंगरूळ याला जो वीज पुरवठा होतो तो टू ट्वेंटी काठापूर येथून होत असतो. टू ट्वेंटी के व्ही सबस्टेशनला जे वीज पुरवठा होतो तो चारशे के व्ही लोणी कंद येथून होत असतो. परंतु गेले दीड महिन्याच्या कालावधीमध्ये लोणी कंद सबस्टेशनच्या माध्यमातून जो वीज पुरवठा होतो तो औद्योगिक आणि ग्रामीणला, औद्योगिकला जो वीज पुरवठा होतो तो चोवीस तास, तिथं कुठल्याही प्रकारचं इमर्जन्सी लोड शेडिंग दिलं जात नाही. ज्या काही त्यांचे दिवस ठरलेले असतात त्याप्रमाणे होत असतं. परंतु काठापूरला जो इमर्जन्सी लोड शेडिंग मोठ्या प्रमाणावरती चालू झालं याचे काही आकडे मी तुमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या समोर मी ठेवू इच्छितो की आम्ही कार्यकारी अभियंता मंचर महावितरण कंपनीचे बांगर साहेब यांना आठ तारखेला ज्यावेळी निवेदन दिलं तर त्यावेळीची परिस्थिती अशी आहे की एक एप्रिलला अठ्ठेचाळीस मिनिटाचं लोड शेडिंग आपल्या भागात आलं, दोन तारखेला एक तास पन्नास मिनिटाचं आलं, तीन तारखेला तीन तास चाळीस मिनिटाचं आलं, पाच तारखेला पाच तास तीस मिनिटाचं आलं, सहा तारखेला पाच तास पन्नास मिनिटाचं तीन टप्प्यामध्ये हे इमर्जन्सी लोड शेडिंग आलं आणि आठ तारखेला तीन तास पस्तीस मिनिटाचं लोड शेडिंग आलं. याची सर्व मीडिया पत्रकार बांधवांनी देखील नोंद घ्यावी. आठ तारखेला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास माननीय कार्यकारी अभियंता यांना सर्व कायचे निवेदन आहे ते माहिती घेऊन देण्यात आलं आणि त्यांना आम्ही सांगितलं की जर या इमर्जन्सी लोड शेडिंग बंद करण्यात आलं नाही, लो व्होल्टेजचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करण्यात आले नाही तर हा अन्याय फक्त शेतकऱ्यावर बळीराजावरच होतो, हा आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि जर तुम्ही पंधरा तारखेपर्यंत याच्यात काही सुधारणा जर करून दिली नाही तर पंधरा तारखेला आम्ही सगळे शेतकरी बांधव तुमच्या कार्यालयासमोर येऊन आंदोलन करू. परंतु मला एका गोष्टीचा याच्यात मनापासून शंभर टक्के नाही परंतु पन्नास टक्के मी समाधानी या बाबीत आहेत. आमच्या ज्या मागण्या आहेत की बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये शेतीला दिवसा वीज मिळालीच पाहिजे आणि ती देखील अखंडित दहा ते बारा तास मिळ मिळतो, ही गेले अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. परंतु या मी आत्ता जी परिस्थिती वाचून दाखवली आठ दिवसाची किती लोड शेडिंग येते, परंतु ज्या दिवशी आठ तारखेला त्यांना पत्र दिलं ना आंदोलनाचा इशारा देण्यात आला त्यानंतर मी नऊ तारखेचा आपल्याला सांगू इच्छितो की नऊ तारखेला कुठल्याही प्रकारचं इमर्जन्सी लोड शेडिंग आलं नाही, पंचावन्न मिनिटाचं लोड शेडिंग आलं.
अकरा तारखेला लोड शेडिंग आलं नाही, बाराला आलं नाही, तेराला आलं नाही, चौदाला आलं नाही आणि आज पंधरा तारीख आहे.
साडेचार हजार होतं ते त्याचे. आणि मोजलेले पैसे मग तो दादा काय सांगतोय ते खात्यामध्ये भरून टाकतो.
आज दुपारी बारा वीस ते एक पंधरा पंचावन्न मिनिटाचं इमर्जन्सी लोड शेडिंग आलेलं होतं.
साडेचार हजार कांबरे आहे का माहिती तुला? हां, कांबरे कांबरे काय तिथं गेला का मला फोन लावून दे.
म्हणजे आम्ही इशारा दिल्याच्या नंतर नऊ तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत फक्त जे काय लोड शेडिंग आलं ते दोन तास आणि पन्नास मिनिटाचं आलं.
तिथं गेला का मला फोन लावून दे. आणि मग ते दादा सांगा ना ते खात्यावरती भरून टाकतो पैसे. हां, लोड बिल्डर आहे.
हे खऱ्या अर्थानं शेतकरी एकजुटीचा निम्मा विजय आहे हे मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. म्हणून तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपल्या बरोबर किती आलेत याचा विचार कधी करायचा नसतो. आमचा जो लढा आहे, तुम्हाला जे आम्ही सांगितलं जेवढी सबस्टेशन याच्यावरती पन्नास ते पंचावन्न गावातील शेतकऱ्यांची शेती आणि पूरक व्यवसाय हे अवलंबून आहेत. आणि अनेक लोकांना ज्यावेळी आम्ही नऊ तारखेपासून यात्रेच्या निमित्ताने बैलगाडा घाटात गेलो, यात्रेला शुभेच्छा देत असताना शेतकऱ्यांना ही परिस्थिती सांगितली की हे खरं आहे की खोटं आहे आणि जर लोड शेडिंग रद्द झालं का नाही आणि एक महिन्यापूर्वी काय परिस्थिती होती, लोकांनी टाळ्या वाजून आम्हाला सांगितलं की तुम्ही इशारा दिला म्हणून ही परिस्थिती सुधारली आहे. म्हणून यापुढे देखील आमचा लढा हा सामान्य शेतकरी गोरगरीब जनतेसाठी व्यवसायाकरता त्या ठिकाणी राहणार आहे. आणि आमची मागणी देखील आत्ता कार्यकारी अभियंता इथं आले आणि त्यांनी सांगितलं की निवडणूक आचारसंहिता असल्यामुळं मला इथं पब्लिकच्या समोर येऊन काही आपल्याला या निमित्ताने सांगता येत नाही. त्यांनी सांगितलं की तुमच्यातील काही शिष्टमंडळाने वर यावं, माझ्या कार्यालयामध्ये मी तुम्हाला सगळी परिस्थिती जी काय आहे ती त्या ठिकाणी समजावून सांगतो. आणि मी देखील या निमित्ताने आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आता जे काय आकडेवारी तुमच्या सर्वांच्या समोर ही जी काय मांडलेली आहे त्यांच्याकडून आकडेवारी जाणून घेऊ. त्यांच्या सांगण्याने आमचं जर समाधान झालं तर हे आंदोलन आजपासून आमचं जे सुरू होणार होतं ते आम्ही इथल्या इथं आजच्या पुरतं स्थगित करू. पण भविष्य काळामध्ये जर पंधरा दिवस आम्ही पुन्हा वाट पाहू आणि जर परिस्थिती सुधारली नाही तर पुन्हा एकदा एक मे पासून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय सोडणार नाही हे या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.